नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे औसा. आवक आलेली आहे दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. किमान दर आहे चार हजार तीनशे एकावन्न रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे एक्केचाळीस रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आलेली आहे चार हजार सहाशे बत्तीस क्विंटलची. किमान दर आहे दोन हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे चार हजार क्विंटलची. किमान दर आहे चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे वीस रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.